रामकृष्ण हरी. आपलं हे मंदिर 1952 रोजी स्थापन झालेलं आहे आणि त्या दिवसापासूनच आपला सप्ताही बसला आहे इकडे. तुकाराम बीज आणि नाथ षष्टीनिमित्त सप्ताह होतो इकडे आणि दुसरा सप्ताह सावळा महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त होतो, जे वामन बाबांचे शिष्य आहेत. आणि आषाढी एकादशी निमित्त इथे हा आपला सगळे आपले वारकरी भक्त जमतात आणि हा कार्यक्रम इकडे ह्या देवळात होतो. आणि रोजचा संध्याकाळी हरिपाठ होतो आणि दर एकादशीला कीर्तन होतं. गुरुपौर्णिमेनिमित्तही इथे कीर्तन होतं. रोज संध्याकाळी कीर्तन असतं आमचं. हे सगळे आमचे वारकरी बंधू पंढरपूरला असतात, पण जे इथे असतात ते आमच्या मंदिरात हजर असतातच.
आहे की सकाळीपासून सकाळी विठ्ठल भजन झालेलंच आहे. विठ्ठल मूर्तीची पूजा झालेली असते आणि नंतर बाकीचे कार्यक्रम चालू असतात. आज एकादशीनिमित्त शाळेतील मुलांनी लगभग माझ्यासमोर तर 3 ते 4 पालख्या शाळेतील या मुलांनी आणलेल्या होत्या, पण ते मला आवडले एकदम. आणि त्यानिमित्त इथं आज पाऊस नसल्यामुळे आजची गर्दी ही भयंकर झालेली आहे. तर या गर्दीत सुद्धा लोक लाईनमध्ये उभे राहतात, म्हणजे लाईन सोडून आजूबाजूला पळत नाही आणि सर्वजण सहकार्य करतात, मदत करतात. समाजात हाच समभाव जो आहे हाच टिकावा आणि वारकरी संप्रदायाला शिस्त पाळावी. ही शिस्त सरळ सगळे लोक पाळतातच, हे मला आवडलं आज. म्हणजे यांना सांगायची आणि शिकवायची गरज नाही. आपण आपलं जर आचार आणि विचार जर चांगले असतील तर आपण नक्कीच विठ्ठलाचे भक्त आहोत आणि वारकरी संप्रदायाचे शिष्य आहोत. आणि संतांनी ही शिकवण दिलेली आहे, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, सर्व सांडोनी माझाई वाटे विठ्ठल रुक्माई, हे ब्रीद वाक्य आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या संतांचा वारसा या मंदिराला सगळ्यांचा मिळालेला आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, परमपूज्य सावळाराम बाबा महाराज की जय.
राजा होता रुक्मांगद राजा, आणि सगळ्या देवाचा देव इंद्र. तर रुक्मांगद राजांनी ह्या एकादशीचं व्रत केलं तर इंद्राचं आसन डळमळलं होतं. इंद्राला थोडं वाईट वाटलं का मी देवांचा राजा देव इंद्र आणि माझं आसन डळमळलं, तर याच्या एवढे त्यांनी तपश्चर्या केली रुक्मांगद राजांनी की इंद्राचं आसन डळमळलं. मग इंद्राला त्याचा पश्चाताप झाला. मग इंद्राने काय आयडिया केली, आकाशवाणी केली, एका मेनकेला बोलवलं आणि त्यांनी आकाशवाणी केली, उद्या एकादश आहे, आज दशमी आहे, आज दशमी आहे, उद्या एकादश आहे, पान विडा कोणी खाऊ नाही, नाहीतर त्याच्या तपाचं भंग होईल, अशी ही आकाशवाणी झाली. आणि त्याच्यामुळं त्यांनी इंद्रानी मेनकेला रुक्मांगद राजाच्या दरबारात पाठवलं आणि तिने नृत्य गायन केलं. रुक्मांगद राजा मेनकेच्या गाण्याला मोहित झाला आणि त्यांनी इंद्रा मेनकेला सांगितलं की मेनका, तुझं नाच गाणं बघून मी मोहित झालोय, माग तुला काय मागायचं. राजा मोहित झाला आणि मेनकेला गेला आणि मेनकेचा हात पकडला की मेनका, तुझं नृत्य गायन बघून मी तुला मोहित झालो, माग तुला काय मागायचं ते. इंद्रदेवानी मेनकेला बनवून ठेवलं होतं का एक तर तू हा पानविडा खाशील नाही तर तुझ्या मुलाचा शिरच्छेद करून माझ्या हातात देशील, असं इंद्रानी मेनकेला सांगितलं. ही मेनकेनी रुक्मांगद राजाकडे ही मागणी केली की एक तर पानविडा तरी खा, नाही तर तुझ्या मुलाचा एकूण एक मुलगा त्याचा शिरच्छेद करून माझ्या हातात दे. रुक्मांगद राजांनी पानविडा खाल्ला नाही, त्यांनी त्याच्या स्वतःच्या तपाचं भंग होऊन दिलं नाही. एकादशीचं व्रत त्यांनी काटकसरीनं पाळलं आणि तो पानविडा त्यांनी खाल्ला नाही, तो कबूल झाला. स्वतःच्या मुलाचा शिरच्छेद करायला सुद्धा तो तयार झाला. आणि मग त्याच्यानंतर रुक्मांगद राजांनी मुलाचा शिरच्छेद करायला घेतला. त्यावेळेला देवांना साकडं पडलं. एक रुक्मांगद राजाला एकच मुलगा होता भक्त प्रल्हाद, तर तो त्याचा शिरच्छेद करून द्यायला त्याला तयार झाला. मग तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली, देव आले आणि देवांनी ते बघितलं, राजा रुक्मांगदा काय करतो तू, हे पोटच्या मुलाचा शिरच्छेद करतो एकादशीच्या व्रतासाठी. हा म्हणला चालेल मला, पण मी एकादशीच्या व्रताचं भंग होऊन देणार नाही.
आणि मग ते देव त्याला प्रसन्न झाले आणि त्यांचा राजा रुक्मांगदाचा मुलगा शिरच्छेद केलेला मुलगा सुद्धा पुन्हा त्यांनी जिवंत करून राजा रुक्मांगदाच्या सवाद्याने केला आणि तो राजा रुक्मांगद एकादशीच्या व्रतामध्ये तो सफल झाला. बोला पुंडलिक वरदेव हरी श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्ण की जय.